मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ आणि डोंगरगाव येथे जीव मारण्याची धमकी देत वायरमनला मारहाण करण्यात आली.
मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ येथील राजेंद्र नारायण कदम या वीज ग्राहकास कायमस्वरूपी कनेक्शन बंद असल्यानं नोटीस बजावणी करीत गेलेले महावितरणचे वायरमन अकीब मुलाणी आणि डोंगरगाव येथे अनधिकृत आकडा काढत असताना सागर कुंभार यांना शिवीगाळ आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देऊन शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी राजेंद्र नारायण कदम राहणार पाटखळ आणि आबा बापू झेंडे राहणार डोंगरगाव यांच्या विरुद्ध मंगळवेढा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकाच दिवशी महावितरणची वीज वसुली करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांना मारहाण झाल्यामुळं वीज कर्मचारी संघटनेमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. यामध्ये फिर्यादी सागर महादेव कुंभार वय 29, सध्या राहणार एकविरा माळ, मंगळवेढा हे मंगळवेढा शहर शाखा कार्यालयामध्ये वायरमन म्हणून काम करत असून 10 सप्टेंबर रोजी दुपारी 10 वाजण्याच्या सुमारास डोंगरगाव गावातील बाबासाहेब यशवंत साखरे यांचे कायमस्वरूपी कनेक्शन बंद असल्यानं नोटीस बजावणी करण्याकरता गेले असता तेथील आबा बापू झेंडे राहणार डोंगरगाव यांनी तो आमच्या घरावर टाकलेला आकडा का काढत आहेस असं म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर दुसरीकडं फिर्यादी आकिब मुलाणी वय 22 हे शाखा कार्यालय आंधळगाव अंतर्गत पाटकळ येथे कार्यरत आहे. त्यांनी राजेंद्र नारायण कदम यांचं कायमस्वरूपी कनेक्शन बंद असल्यानं नोटीस बजावणीकरिता गेले असता राजेंद्र नारायण कदम यांना घरातून बाहेर बोलावून घेतलं. त्यावेळी तो आमच्या घरी कशाला आला आहेस असं म्हणत शिवीगाळ करून डाव्या बरगडीवर मुक्का मार दिल्याची फिर्याद मुलाणी यांनी दिली आहे. या प्रकरणी राजेंद्र कदम यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मिष्टी बाय याना, सोलापूर शहरातील मिठाई व नमकीन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव मिष्टी बाय याना. सर्व खाद्यपदार्थ टेस्ट, क्वालिटी व व्हरायटीमध्ये अभूतपूर्व. आमची स्पेशालिटी सँडविच, समोसा, सीताफळ बासुंदी, मिष्टी स्पेशल प्युअर गोविंद घी सोन रोल. क्वालिटी आणि फूड व्हरायटीसाठी एकमेव नाव मिष्टी बाय यांना. यांना the veg street, catering क्षेत्रामधील एकमेव नाव. शॉप नंबर 7, जवाहर वसतिगृह, पार्क चौक, सोलापूर 413001. फोन 9522877779.